बटन स्टार्ट होईल काय साफ?
नाही होणार.
आणि झाली तर आजचं सामान पैसे तुम्ही द्यायचे झाली तर.
साखळी का लावले? एक मिनिट थांबा थांबा थांबा. अरे साखळी का लावले तिथे खाली?
चला सामानाचे पैसे. मॅडम बघा एकटे एकटे लाडू खातात, म्हणजे तुमच्या मम्मीने दिला म्हणून तुम्ही एकटीनेच खायचं आणि आम्हाला आम्ही कधी सकाळी खाल्ला
तुम्ही सकाळी खाल्लेलं आहे? सकाळी खाल्लात ना
नाही, मी नाही खाल्ला सकाळी. तुम्ही खा का?
तुम्ही? चहा नाही ना पीत.
मम्मीला मी पण सांगतो ना, माझ्या नावानं लाडू येतात आणि ही खाते.
आजच खाते आज,
आजच रोज. आज ते आंबवण नाही आहे. हा, आज संध्याकाळचं आंबवण नाही, चहा आणि बिस्किट.
म्हणून खाते आज. मला कसं तरीच होतंय.
तुम्ही काय इकडे लपाछपी खेळताय काय? मी तिकडे शोधतोय. बास्केटच आणलं का तुम्ही? आता तर वाटच आहे.
पहिले खाते म्हणजे पाहिजे ते घ्या.
हा? <laughs> पहिलं खादीचं साबण घ्यायचे होते ना? साबण कसले कसले घ्यायचे होते तुम्हाला?
रिन रिन रिन.
रिन सर्फ एक्सेल पण आहे. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. की जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही शिमग्यासाठी होतो गावाला 15 दिवस आणि आम्ही काल आलोय पुण्याला गावावरून. सो कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल की आपण गावावरून पुण्याला आलो होते. पण आपण आजी पण आमच्यासोबत आले, ऋतिक पण आला. ऋतिक म्हणजे आमच्या चुलत काकांचा पोरगा. सो त्याची जस्ट 10वीची परीक्षा झाली, सो तो पण आलाय. तर दोघांना आम्ही तिकडे आमचं सागर वगैरे दिदी वगैरे सगळे राहतात त्या रूमला ठेवले, कारण की इकडे खूप रूम खराब झाले 15 दिवसात, सगळा धूळ वगैरे झाले रूमला, सोफे विफे खराब झाले. सो त्याच्यासाठी साफसफाई करायला आम्ही दोघे पुढे आलो आणि मग आजीला उद्या किंवा परवा आम्ही घेऊन येऊ लवकरच. सो आजी पण आपल्या ब्लॉगमध्ये येईलच. त्याच्यानंतर आता करायची देवपूजा आणि मॅडम इकडे करतायत मॅगी, कारण की टाईम नाही आहे, साफसफाई अजून बाकी आहे बरीच. मॅगी म्हणजे इपी नूडल, इपीवाली नूडल खातो आम्ही, मॅगी नाही खात. इपीवाली मस्त लागते मला, मी इपीवाली जास्त आवडते. कारण की आता पोहे उपमा, ते तो पोहे उपमा तुम्हाला तर माहिती आहे मॅडमला किती बनवायची हौस, म्हणून चला 2 मिनिटात मॅगी बनते. तर मॅडमना म्हटलं मॅगीच बनवा झटकन, म्हणजे साफसफाई करायला आपल्याला वेळ मिळेल.
कांदे पोहे करणार होते.
मग का नाही केले गेले कांदे पोहे?
मिरची नाहीये, मिरची
मी फक्त मॅगी हा शब्द तोंडातून काढला, मॅगी 2 मिनिटात बाहेर आली, पण पोहे मी म्हटलोच नाही.
मिरची नाहीये ना,
मिरची नाही आहे, मी बिना मिरचीचे पोहे बनत नाही, तसं पण मिरची मला आवडत नाही.
लिंबू नाहीये. पण मला आवडते.
तुम्ही तिखट टाकलात का लाल लाल मिरचीचं?
नाही, तो मसालाच लागला.
मग लाल कशी काय झाली ती? नक्की ना? आ मग मी नाही खाणार, तुम्हीच खावा.
थोडासा टाकला,
तिखटवाली मला नको अजिबात.
एकदम एवढासा टाकलाय.
नको, मी खाणारच नाही, तुम्हीच खावा.
नाही टाकला, नाही टाकला, नाही, तो तसाच मसालाच तसा आहे.
नको मला ते कळली लाल झाली कशी काय मॅगी. नाही,
हो.
आधी याच्यात वाद घालून दे, आधी मला याच्यात वाद घालून दे ना थोडीशी.
काय चाललंय?
वाद बनवलीस काय?
नाही करावात.
वाद ती बनवता नाही.
मग एवढं पाहिजे. मॅडम हो, काहीतरी स्पेशल बनवा ना, भूक लागले.
काय
असं झकासपैकी बघा बनवा.
नाही भेट
मॅगी बरोबर नव्हती झाली, मॅगी आवडली नाही मला.
म्हणून चाटून पुसून खाल्ली.
<laughs> होय, चाटून बसून खाल्ली, थोडीशीच खाल्ली.
नाव ठेवू. खाल्ली, बरोबर खाल्ली सगळी.
मग दुसरं काहीतरी बनवा आता स्पेशल, असं काहीतरी स्पेशल बनवा.
काय? मसूरची आमटी बनवते स्पेशल.
<laughs> मसूरची आमटी दुपारच्या जेवणाचं नाही म्हणत आहे मी, आत्ताच सांगतोय.
स्पेशल मसूरची आमटी बस. हो चला जेवायला.
कुठे चला की वाढलं काय?
हो.
काय स्पेशल काय बनवलं आज?
मसूरची आमटी.
आमटी आहे की अशी घट्ट भाजी आहे?
आमटी अशी थोडीशी.
पातळ आहे?
हां.
नको मला जेवायला.
आणि माठाची आणि डाळ.
माठाची? रात्रीची असेल माठाची.
<laughs>
दुसरं काय नाही मग नको मला जेवायला, भूक नाही.
नाही, मग भूक लागल्यावर जेवा.
<laughs> स्पेशल असं काहीतरी पाहिजे तरच. आज आहे आमच्याकडे मसूरची आमटी मस्तपैकी. आणि हे काय आहे? दारची भाजी नाही, आणि ही आहे दारची पालेभाजी. दारची भाजी म्हणजे काय?
माठ
माठाची भाजी.
माठ खाऊन माठ व्हायला.
<laughs> तुझ्यासारखे माठ. काही जस्ट आम्ही दुपारच्या आता झोपून उठलो आणि मॅडम बघा एकटे एकटे लाडू खातात. म्हणजे तुमच्या मम्मीने दिला म्हणून तुम्ही एकटीनेच खायचं आणि आम्हाला?
तुम्ही सकाळी खाल्लेलं आहे?
आम्ही कधी सकाळी खाल्ला?
आज सकाळी खाल्लात ना
नाही, मी नाही खाल्ला सकाळी. तुम्ही खा का?
तुम्ही? चहा नाही ना पीत.
मम्मीला मी पण सांगतो ना, माझ्या नावानं लाडू येतात आणि ही खाते.
आजच खाते आज,
आजच रोज. आज ते आंबवण नाही आहे. हा, आज संध्याकाळचं आंबवण नाही, चहा आणि बिस्किट.
म्हणून खाते आज. मला कसं तरी होते.
जी लिस्ट काढली ना तुम्ही, आता आपल्याला सामान आणायला जायचंय, ती लिस्ट सांगा जरा मला.
आजची की उद्याची?
आजची आजची नाही, म्हणजे टोटल काय आहे ती, म्हणजे त्याच्यावरती ठरवू आपण डीमार्टला जायचं की इथे जी मार्टला जायचं. आमच्या इथे जी मार्ट पण आहे एक.
साखर, चहा powder, face wash, hand wash.
चहा पावडर, फेस वॉश.
चहा पावडर, साखर, face wash, hand wash, glycerin, cream, साबण, लक्स,
ग्लिसरीन कशाला पाहिजे? ग्लिसरीन कशाला पाहिजे? आता काय खोटं खोटं रडणार का?
लिसरीन.
लिसरीन, हां ओके, लिसरीन आणि हरीन.
रिन. साबण आपली लक्स.
हां.
टूथब्रश, खाऊ तुम्हाला लागतो तो.
खाऊ, हां ओके. आणि
पावडर, रिन पावडर, झाडू, वाडा कोला.
वाडा कोल कशाला वाडा कोम? आपल्या गावचे तांदूळ आणायचे, गावचा भात खायचा कोकणातला.
खायला. नाही आणलं, नाही आणला ना.
हा आहे आपल्याकडं, आजीसोबत आणलाय आपण, तोच खायचा.
नाही, त्यांना लागेल.
वाडा कोलम खायचा आहे मॅडम. आणि
अजून काय? अजून आठवते काय काय लागेल.
नको काय आठवू, बस झालं.
डाळी, तूर डाळ, मूग डाळ.
डाळी, हां तुरडाळ मूग डाळ, बस दोनच डाळी. डाळी म्हणजे एवढ्या डाळी कशाला पाहिजे?
मूग डाळ, तूर डाळ.
हां थांबा, अजून आहे?
हे एवढंच झालं. अजून महिन्याभरात काय काय लागतं?
नाही नको आता, बस चला. आपल्याला पुढच्या महिन्यात सागरच्या लग्नाला गावाला जायचं, 15 दिवस राहिले आहेत आता.
15 दिवसात 15 दिवस काय खाणार आहोत आपण? 15 दिवसात.
तेल, चटणी, मीठ, भात काहीतरी खाऊ आपण.
हा हा हा, तेल तेल, गोडे तेल.
तेल नको, हे लग्न कंटाळा आला. गाईज आपली गाडी बघा इकडे धुळकात बसले, 15-20 दिवस झाले, सगळी धूळच पडली. आता चालू होते की नाही काय माहिती. चालू झाली पाहिजे, बाकी काय नाही. बटन स्टार्ट होईल काय सांग?
नाही होणार.
आणि झाली तर आजचं सामान पैसे तुम्ही द्यायचे, झाली तर.
साखळी का लावले? एक मिनिट थांबा थांबा थांबा.
चला सामानाचे पैसे.
अरे साखळी का लावले तिथे खाली?
गाडी स्टार्ट केली, सगळं केलं, आणि हे बघा खाली लॉक लावलेलं आहे. सोसायटीच्या मेंबरने गाडीला लॉक लावला आहे. ॲक्च्युली ही गाडी मॅडमनी तरी पार्क केली, नाहीतर कोणीतरी सागरने वगैरे पार्क केले. ही कोणाच्या तरी पर्सनल पार्किंगच्या समोर गाडी पार्क केली, त्याच्यामुळे त्यांनी लॉक केलं सोसायटीवाल्यांनी. सो आता सोसायटीच्या अध्यक्षांना फोन लावावा लागेल. मॅडम ही तुमची कमाल आहे, वाकडी गाडी माझी कधीच नसते आणि मी तिकडे एक साईडला लावतो गाडी.
पण मी इथे लावतच नाही, आपण जिथे लावायचं तिथेच लावते.
आता फाईन भरायला लागेल 500 रुपये.
मी नाही बाबा लावत.
सो गाईज ती लॉकची चावी आमच्या वॉचमॅनकडे आहे. वॉचमॅन 8 वाजता येणार आहे. सो आम्हाला आता मोठी गाडी घेऊन जायला लागेल. काय चालत जाऊया की गाडी घेऊन जाऊया? हां नको, सामान काय डोक्यावर आणणार आहे काय?
ठीक आहे, घेतले तशी आपण काय नुसतं डोक्यावर
तुम्ही घ्याल बघा, लगेच फिरलात मागे. आरतीला जाऊन येऊया. हो काय काय घ्याल इथेच सांगा मला, नाही तर आतमध्ये गेलो मी तिथे नाही म्हणू शकत नाही ना तुम्हाला. लिस्ट बोला, काय शोधताय तुम्ही पहिले ते सांगा. साखर हे इपीची पहिली घेतो. इपी आपल्याकडे संपलंय. 4 in 1 pack मोठा नाही आहे का यांच्याकडे? मी काय इकडे लपाछपी खेळताय काय? मी तिकडे शोधतोय. बास्केटच आणलं का तुम्ही? आता तर वाटच आहे.
पहिले खाली जे पाहिजे ते घ्या.
हा <laughs> पहिलं खादीचं साबण घ्यायचे होते ना? साबण कसले कसले घ्यायचे होते तुम्हाला?
रिन रिन रिन.
रिन सर्फ एक्सेल पण आहे. हे बघ, बघ, क्लीन अँड क्लिअर. बडावाला चाहिए ना अपने को. अरे याच्यापेक्षा पण मोठा होता ना आपला. 150 आहे, 250 ml पाहिजे, 200 की 250 ml.
एवढंच आहे.
ग्लिसरीन हेच ना? ग्रीनवाला घेतो
चावल हो गया और चक्कर हो गया आपके. हाँ.
नाही? हां, बडावाला की छोटावाला?
छोटा छोटा.
छोटा छोटा सोयाबीन, छोटावाला. बिर्याणी राईस घेताय का? बिर्याणी राईस
कुठे
ओके.
घ्या.
येते का बनवता बिर्याणी पण?
येतं ना. गरम मसाला पकडा.
द्या इकडे. बिल चेक केलं का पहिलं? बिल चेक करा, त्याच्यानंतर घ्या.
अरे टोमॅटो वगैरे ते घ्यायचं सगळं.
आता डायरेक्ट घर गाठायचं ना?
नाही, भाजी घ्यायची ना.
नाही भाजी
टोमॅटो.
बटाटी पण घ्यायची आहेत ना आपल्याला? का शिराळा मस्त फ्रेश आहे बघा. हा येत नाही बनवायला, मग काय उपयोग? शा, आधी विचारला करायला पाहिजे होतं, विचारायला पाहिजे होतं तुम्हाला लग्नाच्या आधी, येतं का बनवायला? <laughs> गाईज, मॅडमच्या सामानाच्या नादात माझं काम राहिलं बाकी, अजून बरंच काम बाकी आहे. मॅडम इकडे जेवण बनवतात आमच्या आले खरेदी करून आता जस्ट आम्ही. काय बनवताय मॅडम स्पेशल? हो, डाळ एकदम फोडणीला तरतर तरतर आवाज आला हो, पण उडली नाही अशी.
भेंड्याची भाजी.
काय आहे म्हटलं ते इकडे काय?
भेंडी भेंडी भेंडी.
हो भेंडी, वाकून बघतायत भेंडी. <laughs> सो गाईज, आज आहे आपल्याकडे जेवायला भेंड्याची भाजी, दुपारची काय मसूरची उसळ, काकडी आणि इकडे आहे ज्वारीची भाकरी. सो सगळ्यांनी या जेवायला. आणि तुम्ही ती एक रील बघितला असेल तर, सो आम्ही आमच्या घरात जेवतोय, तुम्ही पण तुमच्या घरात जेवायचा एन्जॉय करा. <laughs> सो चलो बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
म्हणजे
ती रील नाही का बघितली तू? तो नाही का माणूस दारूची बॉटल घेतो, मग मी 90 पोर करतोय, तुम्ही पण 90 प्या, 90 पोर करतोय, याचा अर्थ मी 90 पितो असा नाही आहे.
नाही नाही, मी नाही बोलत.
<laughs> नाही उद्या दाखवतो तुला, नाही तर नंतर दाखवतो.
हॅलो,
सगळी तुम्ही बघितलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
काय चाललंय?
सो चलो बाय बाय, टेक केअर.